दक्षिण मुंबईच्या शिंदे गटाच्या उमेदवार yamini jadhav यांच्या मालमत्तेत गेल्या 5 वर्षात दुपटीने वाढ झाली आहे. तर उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार ravindra waikar हे अब्जावधी असून त्यांच्या मालमत्तेत सुद्धा भरघोस वाढ झाल्याचं दिसून आलंय. या दोनही शिंदे गटाच्या लोकसभा उमेदवारांनी काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांच्या संपत्तीविषयी संपूर्ण माहिती दिली गेली आहे. या दोनही नेत्यांकडे किती संपत्ती आहे हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि एक विशेष बाब म्हणजे या नेत्यांविषयी कोट्यावधीची संपत्ती असून सुद्धा या दोन्ही नेत्यांच्या नावावरती एकही वाहन नाही. दक्षिण मुंबईच्या लोकसभा उमेदवार yamini jadhav यांच्या मालमत्तेत गेल्या 5 वर्षात दुपटीने वाढ झाल्याचं दिसून आलंय. 2024 म्हणजे आता गत वर्षामध्ये शिंदे गटाच्या नेत्या yamini jadhav यांची जंगम मालमत्ता आहे 14,869,000 रुपये. yamini jadhav यांच्याकडे स्थावर मालमत्ता आहे 49 लाख रुपये इतकी. yamini jadhav यांच्यावरती 46 लाख रुपये कर्ज असून 4 लाख रुपये इतकी रोख रक्कम आहे. 35 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने त्यांच्याकडे आहे. वारस हक्काने आणि मुलाने भेटी खातर दिलेली जी रक्कम आहे ती रक्कम सुद्धा 33 लाखाच्या घरात आहे. विशेष म्हणजे yamini jadhav यांच्या नावावर एकही वाहन नाही आणि त्यांच्यावर आजवर एकही गुन्हा दाखल नसल्याची माहिती त्यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रामध्ये दिली आहे. yamini jadhav या शिंदे गटाच्या उमेदवार असून त्यांचा सामना ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत यांच्याशी होणार आहे. आता आपण जाणून घेऊयात ravindra waikar यांच्या संपत्तीविषयी. शिंदे गटाचे उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार ravindra waikar हे अब्जावधी आहेत. ravindra waikar यांची जंगम मालमत्ता 12 अब्ज रुपये इतकी आहे. 406 दशलक्ष 7,11,000 रुपये इतकी स्थावर मालमत्ता आहे. 15 लाख रुपयाचे सोन्याचे दागिने. वायकरांवरती आतापर्यंत 17 लाख रुपये कर्ज आहे. ravindra waikar यांची बँकेतील ठेवी 49 लाख रुपये इतकी आहे. वायकर यांच्यावरती ईडीने आतापर्यंत अनेक आरोप केलेत, मात्र त्यांच्यावरती एकही गुन्हा दाखल नसल्याची माहिती त्यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रामध्ये दिली आहे. ravindra waikar हे अब्जावधी असून सुद्धा त्यांच्या नावावर एकही वाहन नाही. ravindra waikar आणि yamini jadhav यांनी काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. हे दोन्ही नेते विधानसभेचे सदस्य होते, मात्र त्यांना आता दिल्लीत पाठवण्याचा निर्णय पक्षाने अर्थातच एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. Seema Adhe, Lokmat digital, Mumbai.